1 फेब्रुवारी 2025 केंद्राचा अर्थसंकल्प. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी घोषणांचा पाऊस, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, BT 3, 4, 5 ज्याला चोरबीटी वगैरे म्हणतात त्याच्या वापराला शेतकऱ्यांना पूर्णपणे परवानगी, शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीमध्ये, शासकीय नोकरीमध्ये आरक्षण आणि अशाच भरघोस तरतुदीचा हा अर्थसंकल्प याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत शेतकऱ्यांच्या चावडीवर. नमस्कार शेतकरी भावांनो आणि मायबहिणींनो, शेतकऱ्यांच्या चावडीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा 8वा एपिसोड. आपण आतापर्यंत 7 भाग केलेत आणि आपला विषय आहे शेतीच्या बाहेर पडा आणि उद्योगाकडे चला. त्याच अनुषंगाने आजचा हा 8वा एपिसोड. मी सर्वांना विनंती करतो की जर आपण अजून आधीचे 7ही भाग बघितले नसतील तर अवश्य बघून घ्यावेत. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याच्या लिंक दिलेले आहेत. आजचा विषय आपला अर्थसंकल्प. 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्राचा अर्थसंकल्प जाहीर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय केलं जाणार आहे तर माझ्या माहितीप्रमाणे भरघोस घोषणांचा पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांसाठी नुसताच पाऊस पडणार आहे घोषणांचा. आपण शेतामध्ये काही ढगफुटी वगैरे म्हणतो ना, कधी झाली नाही एवढ्या घोषणा, ढगफुटीसारख्या घोषणा यावर्षी अर्थसंकल्पामध्ये होणार आहेत. त्यातली मुख्य घोषणा आहे सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी. छोटा शेतकरी असो, मोठा असो, अत्यल्प भूधारक असो किंवा सिलिंगच्या नियमाप्रमाणे तो 53वाला सगळ्यात मोठा शेतकरी असो, सगळ्यांची सरसकट कर्जमाफी. तो पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून शेतमालात उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळण्याची व्यवस्थासुद्धा केली जाणार आहे. त्यानंतर तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य, शेतामध्ये शेतकऱ्यांना जे स्वातंत्र्य पाहिजे आहे तंत्रज्ञान वापरण्याचे, ते तंत्रज्ञान वापरण्याचे स्वातंत्र्य शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. BT 3, BT 4, 5, 6 जे काही असतील ते, ज्याला चोर बीटी वगैरे म्हणतात, ती सर्व वापरण्याला परवानगी दिली जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीमध्ये आरक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. आता मी तुम्हाला ही अत्यंत गोपनीय माहिती म्हणून तुमच्याशी बोललो.
आता मला तुम्ही सांगा, मी जे म्हटलंय यावर तुमचा खरंच विश्वास बसला का? मला उत्तर माहीत आहे, अजिबात तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्हाला मी जे बोललो हे अजिबात मान्य नाही. कारण तुम्ही माझ्यापेक्षा आणि जगात देशातल्या इतर सगळ्यांपेक्षा शहाणे आहात, हुशार आहात. शेतकरी या देशातला हुशार आहे, शहाणा आहे. पण जेव्हा शेतीमालाचे भाव किंवा आता मी ज्या घोषणा म्हटलंय त्या मागायची वेळ येते ना, तेव्हा शेतकऱ्याची जी शहाणपण असते, अक्कल असते, हुशारी असते, ती नेमकी चरायला निघून जाते. फक्त त्याची हुशारी तिथेच उपयोगी पडत नाही. बाकी तेवढं सोडलं, शेतमालाचा भाव, कर्जमाफी हे मुद्दे जर सोडले ना, तर मग मात्र काही कुठेही टंचाई नाही. प्रचंड प्रत्येकाकडे हुशारी आहे, शेतकऱ्याकडे प्रचंड शहाणपण आहे, फक्त तेवढ्याच कामाचं नाही आहे. मी जे आतापर्यंत बोललो की असं असं होणार आहे, तुम्हाला हमखास माहीत आहे असं अजिबात होणार नाही आहे, कारण आजपर्यंत असं कधी झालेलं नाही आहे. तुमचा अभ्यास आहे की असं होऊच शकत नाही. मग तुमचा जर एवढा अभ्यास आहे, तुमची जर एवढी आकलन शक्ती आहे, तर नेमकं शेतीच्या भल्यासाठी काय केलं पाहिजे हा विचार करताना आपली जो इथे मेंदू असतो ना, तो का काम करत नाही? बस हाच प्रश्न आज मला या निमित्ताने तुम्हाला विचारायचा आहे. तुम्हाला जे वाटतं तेच खरं आहे. दरवर्षी अर्थसंकल्प होतो, वर्षातून दोनदा तीनदा केंद्राचा अर्थसंकल्प, राज्यांचा अर्थसंकल्प, संकल्प संकल्प. पण त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीही नसतं. शेतकरी सोडला की इतरांसाठी सारंच काही असतं, फक्त नसतं ते शेतकऱ्यांसाठी. असं का होते? आपण असा विचार का करू शकत नाही? आपण पण या देशातले शेतकरी, या देशाचे राजे वगैरे जाऊ द्या, पण नागरिक तर आहोत ना. आपला पण सरकारवर अधिकार आहे ना, सरकारच्या तिजोरीवर अधिकार आहे ना. मग शेतकरीच यातून का वगळला जातो? पुन्हा एक लक्षात घ्या, ज्या काही थातूर मातूर तरतुदी होतात शेतकऱ्यांच्या नावाखाली, त्याचा प्रत्यक्ष शेतकऱ्याला काही फायदा होत नाही. ज्या तरतुदी होतात शेतीसाठी, जे बजेट असते, कृषी विभागासाठी जे बजेट असते, त्याचा सगळा उपयोग कृषी विभाग, तऱ्हेतऱ्हेचे कृषी विभाग ज्याला पांढरे हत्ती म्हणूया, त्यांच्यावर खर्च होतो. कृषी विभागामध्ये किंवा कृषी संबंधित बाबींमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांच्यावर तो खर्च होतो. शासकीय इमारतीचं बांधकाम होतं त्यावर तो खर्च होतो. प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात काहीही पडत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मी जे तुम्हाला आधी सांगितलं की ह्या घोषणा होणार आहे, त्या घोषणा मी काय आवाच्या सवा बोललेलो नाही, शेतीसाठी आवश्यक असलेल्या घोषणा आहेत त्या. पण का होत नाही, आजपर्यंत झाल्या नाहीत, आज होणार नाही आणि उद्याही होण्याची शक्यता नाही, का बरं? म्हणून म्हणतोय तुम्ही हुशार आहात, तुम्हाला माहीत आहे असं कधीही होणे नाही. जर मग असं कधीही होणे नाही तर शेती करत कशाला बसलात? शेतकरी सरकारचे जे लाडके जावई आहेत ना, लाडके जावई बना, शेती सोडून द्या, शेतीच्या बाहेर पडा आणि जिथे सरकार भरघोस तरतुदी करते ना तिकडे निघा, सोडा शेती, शेतीच्या बाहेर पडा आणि चला उद्योगाकडे. बस एवढंच मला या निमित्तानं आज सांगायचं होतं. भेटूया पुढल्या भागामध्ये पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.